ताक पिण्याचे आरोग्यदायी 20 फायदे. उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा अशक्तपणा दूर करण्यासाठी ताक हा सर्वोत्तम पर्याय आहे. ताकात पोटॅशियम, व्हायटॅमिन B12, calcium, लोह, फायबर, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट्स असे गुणधर्म असतात. ज्यांचे पोट साफ होत नाही आणि पोटातून आवाज येतात त्यांनी ताक पिल्याने असे आजार नाहीसे होतात. ताक पिल्यानंतर शरीराची झीज 90% भरून निघून शरीरातील उष्णता त्वरित कमी होऊन अतिशय शांत झोप लागते. साधारण माणसाने सुद्धा दररोज एक ग्लास ताक पिल्याने शरीरातील उष्णता लगेच कमी होते आणि ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. चला तर मग जाणून घेऊया ताक पिण्याचे आरोग्यदायी 20 फायदे. नंबर 1, पोटफुगी, छातीत जळजळ, पोटात गॅस पकडणे असे त्रास होतात. अशा वेळी एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर किंवा सूंठ पावडर मिसळून या ताकाचे सेवन करावे. नंबर 2, वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, त्रास कमी होतो. नंबर 3, दह्याचे पाणी अथवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. नंबर 4, ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. नंबर 5, ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. नंबर 6, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. नंबर 7, रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते. नंबर 8, ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. नंबर 9, लहान मुलांना दात येतेवेळी त्यांना दररोज 4 चमचे असे दिवसभरातून 2 ते 3 वेळा दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो. नंबर 10, 3 दिवस इतर काही न खाता ताक पित राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते. ज्यांनी यापूर्वी पैसे देऊन पंचकर्म केलेले आहे त्यांनी हा प्रयोग करून पहा, तेव्हा लक्षात येईलच. तुमची तब्येत ठीक तर होईलच, पण पैसाही वाचेल. असे 6 महिन्यात एक वेळा करा. नंबर 11, बद्धकोष्ठता हे मूळव्याध होण्याचे प्रमुख कारण आहे आणि त्यास आपल्या शरीराची कमकुवत पचनसंस्था कारणीभूत असते. परंतु नियमित ताक पिल्याने आपल्या शरीराची पचनशक्ती सुधारते आणि पर्यायाने मूळव्याध बरा होतो. आयुर्वेदात मूळव्याधीवर नियमित ताक पिणे हा घरगुती उपाय सांगितला आहे. नंबर 12, कफच्या असंतुलनामुळे होणाऱ्या आजारांवरही ताक गुणकारी आहे. ताकात सुंठ, काळी मिरी आणि पिपली घालून सेवन केले असता कफ दोष कमी होतो. नंबर 13, अधमुरे ताक, सुंठ व सेंधव मीठ घालून सेवन केले असता वातामुळे होणाऱ्या आजारांवर उपयोगी होतो. नंबर 14, ताकामध्ये साखर घालून ते पिल्यामुळे पित्त कमी होते. गोड ताक हे पित्तनाशक असते. नंबर 15, जर लघवी करताना वेदना होत असतील, लघवी सुरळीतपणे बाहेर टाकली जात नसेल तर ताजे पातळ ताक पिण्याचा उपयोग होतो. नंबर 16, अनिमियामध्ये ताक पिण्याचा खूप उपयोग होतो, परंतु हा एक गंभीर आजार आहे. त्यामुळे केवळ घरगुती उपायांवर अवलंबून न राहता तज्ज्ञाचा सल्ला जरूर घ्या. नंबर 17, ताकामध्ये हिंग, जिऱ्याची पूड आणि सेंधव मीठ घालून सेवन केले असता बद्धकोष्ठता, जुलाब, मुरडा आजारांवर उपयोग होतो. नंबर 18, ताकाचे सेवन केल्यामुळे जेवलेले अन्न पचण्यास मदत होते. त्याचबरोबर ताकात असणाऱ्या लॅक्टिक ॲसिडमुळे आपले पोट नियमित साफ राहते.
नंबर 19, ताक पिल्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. नंबर 20, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ताक अतिशय उपयुक्त आहे. ताकामुळे आपल्याला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय आजारपणातून स्वतःचा बचावसुद्धा होतो. तर मित्रांनो, हे होते ताक पिण्याचे आरोग्यदायी 20 फायदे. मित्रांनो, हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.